तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्ह्यात चंदगड आजरा तालुक्यात काजूचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतले जाते, पण त्याला यंदा भाव मिळाला नसल्याने राज्य सरकारने अनुदान द्यावे अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे व राज्याचे प्रधान सचिव अनुप कुमार यांच्याकडे केली होती. गेली 3 महिने सरकारच्या पातळीवर सातत्याने पाठपुरावा केल्याने काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो 10 रुपयाचे अनुदान मिळाल्याची माहिती गोकूळ'चे संचालक डॉक्टर चेतन नरके यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. काजू उत्पादकांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते, त्यांच्यासाठी काजू बोर्डची मागणी केली अनेक वर्ष सुरू होती. काजू बोर्ड चंदगडलाच व्हावे अशी आग्रही मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. त्यानंतर राज्य सरकार बोर्डची स्थापना केली होती. लोकसभा निवडणुकीच्या निमित्त चंदगड आजरा भागात गेल्यानंतर तेथील शेतकऱ्यांनी काजूला मिळणारा दर आणि उत्पादन खर्च यांचे हिशेब मांडून काजूला अनुदान देण्याची मागणी सरकार दरबारी करावी अशी सूचना केली होती. त्यानुसार 3 महिन्यापूर्वी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेऊन वस्तुस्थिती सांगितली. त्यानंतर प्रधान सचिव अनुप कुमार यांची भेट घेऊन पाठपुरावा केला. काजू अनुदानासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही प्रयत्न केले. त्यातूनच राज्य सरकारने काजूला प्रति किलो 10 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला. काजू बी साठी प्रति किलो 10 रुपये प्रमाणे किमान 50 किलो तर कमाल 200 किलोपर्यंत अनुदान मिळणार आहे. त्यासाठी 279 कोटी खर्चास मान्यता दिली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार, मी डॉक्टर चेतन अरुण नरके. Maharashtra मध्ये काजू पिकाखाली सुमारे 1.91 लाख हेक्टर क्षेत्र असून त्यापासून सुमारे 1.81 लाख मेट्रिक टनाचं काजूचं उत्पादन मिळतं. विशेष म्हणजे देशामध्ये Maharashtra ची काजू उत्पादकता सर्वात जास्त म्हणजे 992 किलो पर हेक्टर आहे. राज्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर व पालघर जिल्ह्यांमध्ये काजूचे पीक प्रामुख्याने घेतले जाते. एकूण काजू उत्पादकांची शेतकऱ्यांची संख्या जर Maharashtra त बघितली तर 1.39 लाख इतकी आहे. काजू उत्पादक शेतकऱ्यांना बाजारात कमी भाव मिळत असल्याची उचित किंमत उपलब्ध करून देण्यासाठी उपाययोजना करण्यासाठी मी बरेच प्रयत्न यासाठी केलेले होते. ज्यावेळी मी लोकसभेसाठी चंदगड आजरा या एरियामध्ये गेलो होतो त्यावेळी तिथला असणारा काजूवरचा खर्च आणि त्याच्यामध्ये मिळणारी किंमत याच्यावर आवाज उठवणं महत्त्वाचं होतं आणि त्यासाठी अनुदान मिळणं महत्त्वाचं होतं. म्हणूनच मी याचा पाठपुरावा पणन विभागाकडे केला होता आणि त्या पद्धतीनं पणन विभागाने साधारणपणे मला वाटतं 13 मार्च 2024 रोजी प्रति किलो काजू बीसाठी रुपये 10 याप्रमाणे किमान 50 किलो व कमाल 2000 किलो या मर्यादेत प्रति शेतकरी शासन अनुदान देण्यासाठी सुमारे जवळपास 279 कोटी इतक्या खर्चास मान्यता द्यावी अशी पणनच्या माध्यमातून केली होती. आणि मला खरोखरच धनंजय मुंडे साहेब, दीपक केसरकर साहेब आणि प्रधान सचिव अनुकुमार साहेबांचं प्रामुख्यानं आभार मानावं वाटतं की या मंत्रिमंडळामध्ये जे 5 जुलै 2024 सालीच्या बैठकीमध्ये राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो काजू बीसाठी रुपये 10 याप्रमाणे अनुदान देणे व त्यासाठी जवळपास 279 कोटी इतक्या खर्चास त्यांनी मान्यता दिली. आणि या निर्णयामुळे मला वाटतं मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या काजू उत्पादक, स्पेशली चंदगड आणि आजरा भागातल्या आपल्या काजू उत्पादकांना चांगल्या पद्धतीनं त्यांना हातभार या अनुदानाच्या माध्यमातून लावू शकलो. आणि असाच पाठपुरावा मी वेगवेगळ्या माध्यमातून माझ्या शेतकरी बंधूंना चांगलं अनुदान, चांगल्या सुखसोयी आणि त्यांना रास्त दर मिळेल याचा प्रयत्न नेहमीच करत राहील. नमस्कार.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.